लोकसभेच्या अनुषंगाने सोलापूर शहर परिसरात निवडणुकीचे राजकारण चांगलेच तापले आहे, तर दुसरीकडे सूर्यनारायण देखील आग ओकू लागला आहे. त्याच वाढत्या तापमानाच्या पार्श्वभूमीवर शहर परिसरातील महिला उन्हाळी कामे करण्यात व्यस्त असल्याचे चित्र दिसून येत आहे. बचत गटाच्या माध्यमातून महिलांना पापड, शेवया असे खाद्यपदार्थ बनवून रोजगार उपलब्ध केला जात आहे.
नमस्कार, मी अश्विनी जांभळे. आमच्या घरी सध्या आम्ही उन्हाळ सामाचं कामकाज चालू आहे आणि आपण ग्राहकांसाठी ही सेवा आपल्या घरून देतो. त्यामध्ये उन्हाळी सामानामध्ये पापड, शेवया, कुरडी आणि भाजीचे सांडगे आपण बनवतो. पापडामध्ये आपल्याकडे 8 प्रकारचे पापड आहेत. तांदळाचे पापड आणि पालक, टोमॅटो, नाचणी, पोहे, मका, ज्वारी आणि उडदाचे पापड आपल्याकडे सर्व अवेलेबल आहेत. आपण हे सर्व काम आपण उन्हाळ्यामध्ये करतो आणि सध्या आपल्या घरी हे ग्राहकांसाठी सर्व उपलब्ध आहे.
याशिवाय अजून काय उन्हाळी कामं केले जातात?
याशिवाय आणखीन म्हणलं तर शेवयामध्ये आपल्याकडे 3 प्रकारच्या शेवया आहेत. पायनॅपल आणि मँगो प्रकारचे आपल्या खिरीसाठी शेवया अवेलेबल आहेत आणि गहू आणि रव्याच्या आहेत त्या पण उपीटासाठी आपण शेवया त्या 2 प्रकारच्या पण बनवतो.
काय दर आहे सांगा साधारणपणे?
पापडाचा, तांदळाच्या पापडाचा दर म्हणलं तर आपण 130 रुपयाने 1 किलोला देतो आणि बाकीचे जे फ्लेवरमध्ये आहेत ते सर्व प्रकारचे पापड 200 रुपये किलोनं आणि शेवाई जे आहेत ते आपण 70 रुपये किलोनं पूर्ण आपल्याकडनं साहित्य घेतो.
आता मागणी कशी आहे सध्या?
मागणी ग्राहकांची भरपूर आहे, कारण का हे सामान उन्हाळ्यामध्येच बनवलं जातं, त्यामुळं ग्राहकांतर्फे भरपूर याला मागणी आहे.
सांडगे वगैरे असून काय बनवतात का तुम्ही आपण?
हो, भाजीचे सांडगे आपण बनवतो. त्यामध्ये ते डाळीचे 2 प्रकार मिक्स करून त्यापासून आपण भाजीचे सांडगे.
त्याला मागणी आहे का?
हो आहे, त्याला पण मागणी आहे भरपूर ग्राहकांची.
किती दिवस अगोदर काम चालू होतं हे?
हे आपण बघा जानेवारीपासून याचं उन्हाळा सामानचं काम चालू आहे, परंतु आता सध्या ह्या पूर्ण एप्रिल आणि मे मध्ये जास्त ऊन असल्यामुळे ग्राहकांची भरपूर मागणी ह्या 2 महिन्यामध्येच असते.
मग इतर वेळी मागणी असते का? कशा पद्धतीने काम चालतं?
इतर वेळी तेवढी जेवढं उन्हाळ्यामध्ये असते त्या प्रमाणात जरा कमी असते, पण आपल्याकडं कसं आपला सोलापूर जिल्हा आहे, ऊन अवेलेबल असेल तर आपण आधीमध्ये पण ग्राहकांसाठी सेवा देतो त्याची.
सध्या शहर परिसरात घरगुती पद्धतीने मशीनच्या साहाय्याने तांदळाचे, ज्वारीचे आणि विविध फ्लेवरचे पापड बनवले जात आहेत. त्याच पद्धतीने गव्हाच्या आणि रव्याच्या शेवया बनवण्यात महिला व्यस्त आहेत. सांडगे, कुरडया देखील बनवल्या जात आहेत. ऊन तापण्यास सुरुवात झाली की उन्हाळी कामांमध्ये महिला व्यस्त दिसून येतात. सणावाराला तसेच लग्नघरी यांची मोठी मागणी असते. मागणीप्रमाणे पापड, शेवया बनवल्या जातात. त्या माध्यमातून महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होत आहेत. तांदळाचे पापड 130 रुपये किलोप्रमाणे विक्री केले जातात. लग्न सराईत आणि उन्हाळ्यात विविध प्रकारचे पापड, शेवया, कुरडया, उडीद पापड, सांडगे यांना देखील मागणी वाढत असल्याचे यावेळी विक्रेते अश्विनी जांभळे यांनी सांगितले. एकंदर लोकसभेच्या अनुषंगाने निवडणुकीचे राजकारण तापलेले असताना दुसरीकडे तापलेल्या उन्हात उन्हाळी कामे करण्यात महिला व्यग्र असल्याचे चित्र शहरात पाहावयास मिळत आहे.